हाय मित्रांनो, तर फायनली मी आवरले आणि रील वगैरे बनवले. किती तीन का हां चार रील बनवले. हे बघा दीदीने नेल पॉलिश किती छान लावले बघा. अंगठी पण इकडे गेली. <laughs> आता ह्या हातात मोबाईल आहे माझ्या आणि हा का असे आवरले. नित्यनेमाचं रोजच्या प्रमाणेच आवरते मी, जास्त काही आवरत नाही. तुम्हाला तर चांगलं माहिती आहे. आपलं हे असतं क्रीम पावडर लिपस्टिक आणि काजळ असतं, दुसरं काही मी लावतच नाही, कारण मला दुसरं काही माहिती पण नाही. तुम्हाला तर चांगलं माहिती आहे मला काय म्हणजे म्हणजे मेकअपच करता येत नाही, दुसरं काय. साधं सिंपलच राहावं माणसाने. आणि जर आला असतं तर बघू मी ब्युटी पार्लरचा कोर्स वगैरे लावायचं तर चाललंय माझं, पण आत्ता सध्या नाही आहे प्लॅनिंग माझं. तर बघूत कधी नशिबात असेल तेव्हा मी लावल आणि त्याच्यानंतर मग मी मेकअप करायचं वगैरे नाही का स्वतःचं स्वतः शिकल आणि तेव्हा मग मी मेकअप करेल. आणि आता सध्या तरी म्हणजे नाही का मला आता जसं आपलं नित्यनेमाचं जे आहे ते क्रीम पावडर लिपस्टिक एवढंच लावता येतं, तेवढंच लावणार आणि बास झालं, आहे का नाही. काय करायचं आता ते ब्युटी पार्लरचं कोर्स करायचं म्हणलं तरी सिंपल साधा करायचं म्हणलं तरी दहा वीस हजार रुपये मागतात. मग कशाला एवढं नाही का कुठाना करत बसायचं, जाऊ दे की मरू द्या तिकडं म्हटलं. बघू तर आता तेव्हा येईल तेव्हा येईल. तुम्हाला आता माहिती आहे अजून माझं आत्ताशी तर सुरुवात आहे, अजून माझं यूट्यूबचं पेमेंट नाही, फेसबुकचं पेमेंट नाही अजून कुठं. तुम्ही ना तुम्हाला एक बोलू का मी, तुम्ही लोक मला साथच देत नाही. कसं सांगू का, म्हणजे कसं मी एवढं कष्ट करते तुम्हाला काय माहिती आहे. व्हिडिओ काढायचं म्हणलं तरी कामातनं टाईम काढून टायमातनं टाईम काढून व्हिडिओ बनवावं लागतं. कधी कधी किती कंटाळा येतो, कधी कधी टाईम भेटत नाही मला. कधी कधी मी रात्रीचं रील बनवते, म्हणजे नाही का आवरून त्या दिवसभर टाईम नाही भेटलं तर. म्हणजे घरातले कामं हे ते लेडीज लोकांना माहिती असतं की घरात किती कामं असतं किती नाही. आता तुम्ही म्हणाल हे तुमचं तुम्हाला कोणी सांगितले, काहीतरी माणसाने बघा तुम्हाला मी सांगल, माणसाने कसं आहे काहीतरी करायला पाहिजे. का सांगू का, ॲक्च्युली कसं झालं माहिती आहे का, नाही जेव्हा मी सगळ्यात उत्तीर्ण होईल ना तेव्हा सांगाल तुम्हाला मी हे क्षेत्र का निवडलं का नाही, त्याचं सगळं उत्तर तुम्हाला देईल मी, आत्ता नाही देणार. आत्ताची माझी सुरुवात आहे, पण एवढं समजून घ्या तुम्ही, माणसाचं काहीतरी प्रॉब्लेम असतं म्हणून माणूस काहीतरी करत असतं, एवढं ध्यानात ठेवा. काही असल्याशिवाय काहीतरी करत नसतं, आहे का नाही. तर त्यामुळं जे आहे ते आहे. माणसांचे स्वप्न असतात, काही असतात, समजून घ्या जरा. सांगेल मी तुम्हाला, तुम्हाला ना सगळं सांगणार, तुमच्यापासून मी काही लपणार लपवणार नाही.
मेन म्हणजे नाही का तुम्ही मला सर्वांनी साथ द्या. फक्त काय साथ द्या तर माझं सगळे व्हिडिओ बघत जावा, म्हणजे जेणेकरून कसं आहे माझं वॉच टाईम फक्त वाढवा, दुसरं काही म्हणत नाही मी तुम्हाला, काही म्हणजे काहीच अपेक्षा नाही. फक्त माझे यूट्यूबला व्हिडिओ बघा आणि यूट्यूबचे माझे वॉच टाईम प्लीज प्लीज म्हणजे प्लीज रिक्वेस्ट करते की माझे यूट्यूबला व्हिडिओ बघा आणि माझं वॉच टाईम वाढवा. मेन कसं झालं माहिती आहे का, ते वॉच टाईमच वाढत नाही म्हणून सगळंच माझं इतकं प्रॉब्लेम झाले ना, लय प्रॉब्लेम झाले ते वॉच टाईममुळंच माझं. नाही तर आत्तापर्यंत ना बापरे, का माझं नशीबच तसं नाही आहे का काय आहे, नशिबाला दोष देऊ का काय तुम्हीच सांगा मला. पण नको, नशिबाला दोष नाही दिला तर चालायचं. मेहनत करायचं आपण, मेहनतीचं फळ हे भेटणार, आज ना उद्या भेटणार. भेटणार का नाही तुम्ही सांगा. शेवटी कसं माहिती आहे का, प्रयत्नाती परमेश्वर आहे का नाही. जेवढं मला जमल तेवढं मी प्रयत्न करणार, शेवटी देवाची इच्छा मानायचं आहे का नाही. देवाला जर मला साथ द्यायचा असेल तर दिल मला, आणि आणि मला भरोसा आहे की आपण कुणाचं वाईट नाही केलेलं आणि मग आपलं पण कोण वाईट करणार आहे का नाही. जे आहे ते मनापासून सगळं करायचं आपण. जे हे कष्टच आहे माहिती आहे का, म्हणजे तुम्ही मला बघत असाल काय कष्ट करती काय असं म्हणत असाल, पण जे ब्लॉगिंग करतात, जे रील बनवतात त्यांनाच माहिती आहे की किती कष्ट आहे किती काय आहे. नुसतं असं बघणाऱ्यांना काही वाटत नाही, त्याचं पाठीमागचं खूप कष्ट आहे, म्हणजे खूप म्हणजे खूपच कष्ट आहे. आता काय सांगू तुम्हाला, तुम्ही पण स्वतः कधीतरी नाही का काहीतरी बनवायचं म्हणून जेव्हा स्वतः बनवल ना, म्हणजे तेव्हा तुम्हाला कळलं अरे बापरे किती काय असतं काय नाही. आणि त्यात प्लस एवढं सगळं चांगलं करून बनवून आपण टाकून देतो रील किंवा व्हिडिओ, त्यात पण लोक बघत नाही, बघतात किंवा बघितलं तर नावं ठेवतात, ते पण वेदना सहन करावं लागतं. हे बनवायचं म्हटलं तरी लय मोठं मन ठेवून व्हिडिओ बनवावं लागतं, सहजासहजी कोणतंच काहीच गोष्ट नाही आहे. तर काय सांगावं तुम्हाला, म्हणजे नाही का बोल तेवढं कमीच आहे, जाऊ दे मी आता काही जास्त बोलत नाही. जो माझं एक तरी स्वप्न पूर्ण होईल ना, खरं सांगते तुम्हाला मी, एक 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 तुम्हाला सगळं सांगल आणि तुम्हाला पण मी करायला लावल मी, खरं सांगते शपथ. कसं असतं माहिती आहे का, पहिला मी स्वतः अनुभवते त्याच्यानंतर मग तुम्हाला सांगेल कसं असतं. कधी पण जे आपल्याला येतं ते दुसऱ्याला ज्ञान दिलं तर आपलं पण ज्ञान वाढत असतं, हे मला ध्यानात आहे. त्यामुळं ना मी आता बघू, माझं कसं आहे माहिती आहे का, माझं कसं आहे लहानपणापासूनच कधी कधी वाटतं माझं नशीब नाही चांगलं, पण जाऊ दे, कधी कधी नाही का असतात काय काय. आता कसं आहे माहिती आहे का, सांगितलं ना तर खूप वेळ जाईल, खूप हे होईल, काही सांगत नाही तुम्हाला. जाऊ मी सक्सेसवीरित्याने पुढं जाईल तेव्हा तुम्हाला सगळ्या प्रश्नाचं उत्तर, सगळं मी माझी हिस्ट्री सगळं सांगाल मी तुम्हाला, काहीच लपवणार नाही तुमच्यापासून. गेल्या वेळेस गेल्या व्हिडिओत पण बोलले होते आणि आत्ताही तुम्हाला सांगते मी, ओके. त्यामुळं काही नाही, आत्ता सध्या मी काय बोलत नाही. चला तर मग बाय बाय, गुड नाईट. बरं मी कशी दिसते सांगा मला, हं? छान दिसते का मी? हं? <laughs> बाय.